नमस्कार मंडळी, मी राहुल चव्हाण आपलं स्वागत करत आहे आपल्या भटकंती चॅनलवर. आज आपण भव्य दिव्य बैलगाड शर्यत भावे इथे होणाऱ्या नामदार केसरी याची तयारी पाहूया. तर चला मग. राहुल चव्हाण आज आपण आलो आहोत भावे इथे. तर आता चला भेटूया आपल्या नवीन पर्वाचे युवा सर्व. तर आता सांगा, आपल्या इथं लवकरात लवकर शर्यती कधी आहेत आणि कुठे आहेत?
एक डिसेंबर दोन हजार चोवीसला भावे येथे नामदार केसरी होणार आहे आणि ही नामदार केसरीची सर्व तयारी चालू आहे.
तर पाहूया आता ही तयारी.